3, 2, 1.
हॅलो, नमस्कार. मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे माझ्या श्रवूचा वाढदिवस आणि इथे आता आमची संध्याकाळची तयारी सुरू झालेली आहे. संध्याकाळनं ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. इथे एक साईडला डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि तसंच एक साईडला चिकन बिर्याणीची तयारी चालू आहे, जे की माझ्या सासूबाई बनवत आहेत. खूप छान बनवत आहेत चिकन बिर्याणी, खूप छान बनवलेली. आणि आज दिवसभर श्रवू सातारला गेलेला फिरायला. तो बोलला की त्याच्या बड्डेची शॉपिंग त्यालाच करायची आहे. आणि जसं की आम्ही गावाला आहोत, तर गावाला काय जसं गावच्या पद्धतीनेच हा बड्डे होणार आहे. तर इथे आता मस्त अशी तर छान चिकन बिर्याणीची तयारी झालेली आहे आणि डेकोरेशनची तयारी झालेली आहे, जसं की तुम्हाला दाखवलं मी मगाशी. आणि आपली मस्त अशी इथं बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कशी तयार झालेली आहे. आणि आपला बड्डे बॉयसुद्धा तयार होऊन आलेला आहे. डेकोरेशन पण कंप्लीट झालेलं आहे. आणि त्याचबरोबर सगळी माणसंही आलेली आहेत बड्डेसाठी, जे गावातले आपले असतात आजूबाजूचे शेजारी पाजारी सगळे आलेले आहेत. तर चला तर मग आपल्या आपण श्रवूचा बड्डे सेलिब्रेट करूया. ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. छोटूसा ब्लॉग. आणि त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसे वाटतात आमचे ब्लॉग हे मला नक्की कमेंट करून सांगत जा.
आली त्याला सगळे चला.
आशा सेविका आलेल्या आहेत आमच्या इथे बड्डेला.